चेहऱ्यावरील काळे डाग किंवा वांग, हायपर पिगमेंटेशन किंवा मलेझमा म्हणजे स्त्रियांना न आवडणारा आणि स्त्रियांचा पिछा न सोडणारा विषय. आता हे काळे डाग का होतात, याची कारणे काय असतात आणि यावर काही उपाय आहे का, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे काळे डाग नेमकं काय असतात? आपल्या ह्या भागामध्ये किंवा ह्या भागावर जर खूप जास्त काळे पॅचेस असतील तर त्याला वांग म्हटले जाते. आता हे का होतात, याला महत्त्वाचे तीन कारणं असतात. एक म्हणजे जेनेटिक, तुमच्या आई वडिलांना किंवा आजी आजोबांनाही ह्या असे काळे डाग असतील तर ते तुम्हालाही होतात, हे एक जेनेटिक कारण असतं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स किंवा प्रेग्नेन्सी नंतर साऱ्या स्त्रियांना हे चेहऱ्यावर काळे डाग येतात. दुसरं कारण म्हणजे पोस्ट प्रेग्नेन्सी, डिलिव्हरी नंतर बहुधा सगळ्या स्त्रियांना वांग येतात. सन एक्सपोजर, जर तुम्ही सनस्क्रीन यूज करत नसाल किंवा सनस्क्रीन यूज करत असूनही त्याचं रिॲप्लिकेशन करत नसाल तर आपल्या चेहऱ्यावर हे काळे डाग येतात. आता यावर उपाय कुठले आहेत, तर मेडिकेटेड उपायांमध्ये तुम्ही यावर क्रीम यूज करू शकता, केमिकल पील यूज करू शकता किंवा लेझर ट्रीटमेंट घेऊ शकता. आता केमिकल पील आणि लेझर ट्रीटमेंट ह्या खूप महागड्या गोष्टी आहेत. क्रीम आपण यूज करू शकतो, पण त्यातही बाजारात खूप साऱ्या क्रीम अवेलेबल असतात. आपल्याला कळत नाही की आपण कुठली क्रीम यूज करावी. तर अशी कुठली क्रीम आहे का जी तुम्ही यूज करू शकता आणि तुम्हाला एक ते दोन महिन्यात फरक पडेल? तर अशी क्रीम आहे ती म्हणजे एव्हियॉनची क्रीम. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते तुम्ही चेक करू शकता. ही क्रीम तुम्ही एक ते दोन महिने तुमच्या जिथे काळे डाग पडलेले आहेत त्यावर यूज करा, तुम्हाला एक ते दोन महिन्यात नक्की फरक जाणवेल. आता घरगुती उपायांमध्ये आपण असं काय करू शकतो जेणेकरून आपले काळे डाग फिके पडतील किंवा पूर्णपणे नाहीसे होईल, तर यासाठी आपल्याला लागतात फक्त चार गोष्टी. पहिलं म्हणजे मसूर डाळ, दुसरे म्हणजे ज्येष्ठमध, तिसरं म्हणजे गुलाब पाणी किंवा कच्चं दूध आणि चौथं म्हणजे बटाट्याचा रस. आता ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी गुलाबाच्या पाण्याचा वापर करायचा आहे आणि ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे. ह्या चारही गोष्टी योग्य प्रमाणात मिक्स करून याची एक पेस्ट बनवून रोज रात्री तुम्ही चेहऱ्याला लावायची आहे आणि सुकल्यानंतर त्याचं थोडं स्क्रब करून तर धुवून टाकायची. आता हे झाल्यानंतर तुम्ही महत्त्वाची गोष्ट विसरायची नाही, ती म्हणजे मॉइश्चरायझर. हा फेस पॅक तुम्ही रोज लावायचा आहे. काहींना यात एक महिन्यात फरक जाणवेल किंवा काहींना दोन महिनेही लागतील, परंतु यात कन्सिस्टन्सी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हा फेस पॅक तुम्ही जर रोज लावला तर काळे डाग कमी होण्यास किंवा नाहीसे होण्यास नक्की मदत होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.